महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शेकापचे माजी आमदार पंडित पाटील यांच्या भाजप प्रवेशावरती शेकाप नेते जयंत पाटील यांची पहिली प्रतिक्रिया. पंडित पाटील जाण्याने फरक पडत नाही, मतदार शेकाप सोबतच राहतील. ते या आधीच गेले होते, परंतु पक्षप्रवेशाला सहा महिने का लागले? आमच्या काही चुका झाल्या असेल हे मान्य, परंतु ईव्हीएम मशीन घोटाळ्यामुळे पराभव. शेकापचे माजी आमदार व शेकाप नेते जयंत पाटील यांचे बंधू बुधवारी भाजपात प्रवेश करीत आहेत. या पार्श्वभूमीवर शेकाप नेते जयंत पाटील यांनी पक्षाला काहीच फरक पडत नसल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. उद्या मी पक्ष सोडला तरीही मतदार शेकाप सोबतच राहतील असा विश्वास व्यक्त केलाय. पंडित पाटील हे या आधीच गेले असल्याचा उपहासात्मक टोला त्यांनी लगावलाय. काही चुका आमच्याकडून झाल्या याची कबुली देतानाच शेकापच्या पराभवाचे खापर त्यांनी ईव्हीएम मशीनवरती फोडले आहे.
तो प्रवेश फक्त त्यांनी दाखवला आहे, ते केव्हाच गेलेले आहेत. या निवडणुकीच्या वेळेला जे जे लोक आमच्या विरोधात गेले त्याच्यामध्ये नंबर एक त्यांचा होता. त्याच्यामध्ये काय नाही, पक्ष एका पक्ष उद्या या ठिकाणी रायगड जिल्ह्यात कधी संपू शकत नाही, महाराष्ट्रात संपू शकत नाही. जे पॉकेट्स आमचे आहेत ते कायम आहेत. आणि रायगड जिल्ह्यामध्ये बासष्ट साली लोक गेले, सत्तावन्न साली आधी संपूर्ण वार समिती आधी लोक गेले, सदुसष्ट साली पुन्हा आम्ही उभे राहिलो, एकाहत्तर साली काही लोक गेले, मोहन पाटील वगैरे ही सगळी मंडळी गेली होती, परत सत्याहत्तर साली ती आली. त्या यामध्ये शेका पक्ष उद्या मी गेलो तरी लोक कार्यकर्ते जाणार नाहीत, मतदार जाणार नाहीत, अशी परिस्थिती आहे. मला वाटतं पंडित शेठ काय गेलेलं आधीच गेलेलं, त्याच्यात काय एवढं आता महत्वाचं राहिलेलं आहे. शेका पक्षाचं मतदार हलला नाही. आज पण या ठिकाणी एवढं वारा असताना साडेचार लाख मतं आम्हाला या रायगड जिल्ह्यात मिळालेलीच आहेत. काही डावपेच चुकले, ईव्हीएम मशीनने चुका चूक केलेली आहे, त्याच्यामध्ये काय प्रश्न आहे. आणि आता काही जे लोक विरोधात बोलत होते माझ्याजवळ, त्यांना प्रेम आले पंडित शेठचा आम्हाला आनंद आहे. जे म्हणत होते पंडित शेठ असा आहे तसा आहे, आणि जे विरोधक आयुष्यभर पक्षाच्या विरुद्ध होते किंवा त्यांच्या विरोधात होता, त्यांच्या हाताला हात घालून जर उद्या जायला लागले, ते शेका पक्षाचे जे हितचिंतक आहेत, मतदार आहेत, जे पक्षाला मानणारे आहेत, जे लाल बावट्याला मानणारे आहेत, ते कदापि हलणार नाहीत. आज काय आम्हाला पाच दहा हजार दहा हजार मतं कमी पडली, ते करू कव्हर, आमच्या चुका झाल्यात, त्यांना कळलेलं आहे. पण हे गेलेले आहेत, पण त्यांना अधिकृत घ्यायला जवळजवळ सहा महिने वाट बघायला लागली, त्याचं मला दुःख होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.